संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांनी नाथषष्ठीच्या दिवशी समाधी का घेतली? नाथषष्ठी म्हणजे फाल्गुन वद्य षष्ठी. या मुहूर्ताचं एक आगळं वेगळं महत्त्व नाथ महाराजांच्या जीवनात होतं. त्यामध्ये सहा घटना ह्याच मुहूर्तावर घडलेल्या आहेत. पहिल्या तर यांचे जे सद्गुरू जनार्दन स्वामी स्वामींची जन्मतिथी ही फाल्गुन वद्य षष्ठी. त्याचबरोबर दत्त भगवंताचा साक्षात्कार जनार्दन स्वामींना झाला तो मुहूर्त म्हणजे फाल्गुन वद्य षष्ठी. त्याचबरोबर जनार्दन स्वामींनी समाधी घेतली तो दिवससुद्धा ना फाल्गुन वद्य षष्ठी. त्यानंतर नाथ महाराजांची सद्गुरूंची जी भेट झाली तो दिवससुद्धा फाल्गुन वद्य षष्ठी. आणि नाथ महाराजांना सुद्धा सद्गुरू जनार्दन स्वामींनी दत्तात्रय भगवंताचा सगुण साकार साक्षात्कार करून दिला तो दिवस म्हणजे सुद्धा फाल्गुन वद्य षष्ठी. अशा प्रकारे पाच घटना एकाच मुहूर्तावर जेव्हा घडल्या तेव्हा नाथ महाराजांनी स्वतःचा देहसुद्धा गोदावरीत अर्पण करण्याचा मुहूर्त हा फाल्गुन वद्य षष्ठी ठेवला. नाथषष्ठीला सहा घटना घडलेल्या आहेत, म्हणूनच नाथ महाराजांनी या दिवशी समाधी घेतली.